भाडेकरारावर राहताय? मग हे नियम जाणून घेणं खूप गरजेचं आहे. हे नियम ऐकल्यानंतर तुमच्या घरमालकाची बोलतीच बंद होईल. घरमालक तुमचं रेंट ॲग्रीमेंट न देता ठेवू शकत नाही. कायद्यानुसार प्रत्येक भाडेकरार लिखित स्वरूपात आणि नोंदणीकृत असला पाहिजे. दुसरा नियम म्हणजे घरमालकाला अचानक घर रिकामं करण्यास सांगता येत नाही. कायद्यानुसार पूर्वसूचना द्यावी लागते. साधारण तीन महिने अगोदर पूर्वसूचना देणे आवश्यक आहे. तिसरा नियम म्हणजे घरमालकाला वीज, पाणी किंवा आवश्यक असणाऱ्या कोणत्याही सुविधा बंद करण्याचा अधिकार नाही. असं केल्यास हे छळवणूक मानलं जातं आणि त्यावर एफ I R दाखल करता येते. चौथा नियम म्हणजे भाडे वाढवताना घरमालकाला स्वतःच्या मनाने पाहिजे तेवढे दर ठरवता येणार नाही. कायद्यानुसार ठराविक टक्केवारीनंतरच वाढ करता येते. म्हणून पुढच्या वेळी घरमालक गैरवर्तन करेल तर आत्मविश्वासाने सांगा, कायदा माझ्या पाठीशी आहे.